नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त धमाकेदार होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण Weekly current affairs पाहतोय. तर 14 ते 20 जुलै दरम्यानच्या महत्त्वाच्या चालू घडामोडींवर हा व्हिडिओ आहे. तर वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे 2025चा चिंता रवींद्रन पुरस्कार कोणत्या लेखकाला दिला जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अक्षरण कुमार लिंबाळे यांना दिला जाणार आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर प्रसिद्ध मराठी लेखक आणि समीक्षक शरणकुमार लिंबाळे यांना 2025चा वर्षाचा चिंता रवींद्रन पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. तर साहित्य, सामाजिक न्याय आणि मानवी हक्कांमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात येत आहे. आणि हा पुरस्कार सोहळा 26 जुलै रोजी कोझिकोड येथे होणार आहे, जेथे 50,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र प्रदान केले जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे एकूण किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकूण 12 किल्ले. किती? तर एकूण 12 किल्ले. तर यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एकूण 12 किल्ल्यांना Maratha military landscape of India या नावाने युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर या अंतर्गत एकूण 11 किल्ले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि एक किल्ला तामिळनाडूमध्ये आहे. आणि ओळखलेल्या 12 किल्ल्यांची यादी आपण या ठिकाणी पाहून घेऊयात विद्यार्थ्यांनो, महत्त्वाची आहे माहिती खूप. तर आपल्या महाराष्ट्रातील एकूण 11 किल्ले आहेत, कोणकोणते आहेत ते पाहून घेऊया. तर सल्हेर असेल, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग. आणि तामिळनाडूमधील कोणता किल्ला? तर जिंजी हा किल्ला. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून 2025 मध्ये मान्यता दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे तिसरा. तर भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वर्षानंतर इंग्लंडमध्ये T20 मालिका जिंकलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकूण 19 वर्षानंतर. किती? तर 19 वर्षानंतर. तर यानंतर सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पहिली इंग्लंड दौऱ्यावर मालिका भारतीय महिला संघाने 2006 साली इंग्लंडमध्ये पहिली T20 मालिका खेळलेली होती. आणि 2025 मध्ये ऐतिहासिक विजय, तर आता 2025 मध्ये त्यांनी पहिल्यांदाच इंग्लंडच्या भूमीवर T20 मालिका जिंकलेली आहे. म्हणूनच 19 वर्षानंतर हा ऐतिहासिक पराक्रम साध्य केलेला दिसून येतोय. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे आपला चौथा.
तर कोणत्या राज्याने बनावट साधू विरोधामध्ये ऑपरेशन कालनेमी नुकतेच सुरू केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तराखंड. या कोणत्या? तर उत्तराखंड. या सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तराखंड राज्याने ऑपरेशन कालनेमी सुरू केले आहे नुकतेच. तर मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्या आदेशानुसार हा उपक्रम फर्जी साधू संतांच्या विरोधात आहे आणि जे कावड यात्रा आणि इतर धार्मिक कार्यक्रमामध्ये लोकांची धार्मिक भावना फसवण्यासाठी वापरतात आणि 3 दिवसांमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये 127 पेक्षा जास्त ढोंगी बाबा अटक करण्यात आलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न पाचवा पाहूयात आपण या ठिकाणी. तर शूटिंग वर्ल्ड कप 2027 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या भारत देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. कोणत्या देशात? तर आपल्या भारत या देशामध्ये. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, न्यू दिल्ली आपल्या भारतामध्ये शूटिंग वर्ल्ड कप 2027 आयोजित करण्याचा अधिकार अभिनेता आंतरराष्ट्रीय शूटिंग क्रीडा महासंघाने म्हणजेच ISSF ने दिलेला आहे. तर ISSF च्या कार्यकारी समितीने 10 जुलै 2025 रोजी दिलेल्या निर्णयानुसार न्यू दिल्लीमध्ये 2027च्या संयुक्त वर्ल्ड कप स्पर्धाचे आयोजन होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे सहावा. तर 14 जुलै 2025 रोजी पृथ्वीवर परतलेले अंतराळवीर कोण आहे? तर हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शुभांश शुक्ला आहेत. कोण आहेत ते? तर शुभांश शुक्ला. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 14 जुलै 2025 रोजी भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि त्यांच्या टीममधील इतर 3 सदस्य एक्झिओम 4 मिशनचा भाग म्हणून पृथ्वीवर परतलेले आहेत. तर त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून म्हणजेच ISS मधून प्रवास करत स्पेसएक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलमध्ये परतलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर यानंतर 14 जुलै रोजी तर एक्झिओम 4 मिशनचे सदस्य ISS वरून अनडॉकिंग करून पृथ्वीच्या दिशेने निघाले आणि 15 जुलै रोजी त्यांचे अंतराळयानात कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्याजवळ पॅसिफिक महासागरामध्ये ते उतरले आहेत. तर यानंतर शुभांशु शुक्लाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, हे आपल्या भारताचे दुसरे अंतराळवीर आहेत आणि त्यांनी ISS वर 18 दिवसांचा मुक्काम केलेला आहे. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे आपला सातवा. तर पुणे येथे सुरू असलेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजी नगरच्या साक्षी चव्हाण हिने एकूण किती मीटरमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 100. किती? तर 100 मीटर. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पुणे येथे नुकतीच झालेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्समध्ये छत्रपती संभाजीनगरच्या साक्षी चव्हाण हिने महिला मध्ये 100 मीटर स्पर्धेमध्ये 11.81 सेकंदामध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. म्हणजेच तिने 100 मीटर पूर्ण करण्यास 11.81 सेकंद घेतले, जे तिच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम वेळ ठरलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा. तर विद्यार्थ्यांनो, तर 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन बी वर्षा देशपांडे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? तर वर्षा देशपांडे यांना. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वर्षा देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार व्यक्तिगत श्रेणीमध्ये मिळालेला आहे. तर त्या स्त्री भ्रूणहत्ये विरोधातील लेक लाडकी अभियान व कायदेशीर साक्षरतेसाठी खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी 35 वर्षांहून अधिक काळ महिलांच्या अधिकारांसाठी काम केलेले असून त्या पुरस्कार मिळवणाऱ्या तिसऱ्या भारतातील ठरलेल्या आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, तर पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आपले महाराष्ट्र हे राज्य. कोणते? तर आपले महाराष्ट्र. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे ज्याने पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा दिलेला आहे. तर या ऐतिहासिक निर्णयाने दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेती मेंढीपालन, वराहपालन, हॅचरी यांसह विविध पशुपालन क्षेत्रांना कृषी क्षेत्रातील वीज दर, ग्रामपंचायत कर, कर्जावरील सवलती आणि सौर ऊर्जा अनुदानांसह अनेक सवलती देखील मिळणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा. तर रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरलेल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, त्या ठरल्या आहेत सोनाली मिश्रा. कोण आहेत त्या? तर सोनाली मिश्रा. यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, सिनियर IPS अधिकारी सोनाली मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्या रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच RPFच्या इतिहासातील पहिल्या महिला महासंचालक म्हणजेच डायरेक्टर जनरल ठरलेल्या आहेत. तर त्या 1993 बॅचच्या मध्य प्रदेश कॅडरमधील अधिकारी असून त्यांनी आधी BSF मध्ये उच्च पदे जिंकलेली होती. तर या नियुक्तीची मंजुरी 12 जुलै 2025 रोजी कॅबिनेट कमिटी ऑफ अपॉइंटमेंट्सने दिलेली आहे. तर त्या जुन्या महासंचालक मनोज यादव यांच्या सेवानिवृत्तीनंतर 31 जुलै 2025 पासून पदभार स्वीकारणार आहेत आणि त्या 31 ऑक्टोबर 2026 पर्यंत पदभारावर राहणार आहेत. तर ही नियुक्ती महिला नेतृत्वाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल मानली देखील जात आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 11वा. तर UPI transaction मध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आपले महाराष्ट्र हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपले महाराष्ट्र हे UPI व्यवहारांमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे आणि NPCIच्या 2025-26च्या पहिल्या त्रैमासिक आकडेवारीनुसार एप्रिल जून आपल्या महाराष्ट्रामध्ये 6.58 अब्ज व्यवहार झाले आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या कर्नाटकच्या 3.7 अब्ज तुलनेमध्ये जवळजवळ दुप्पट आहे. यानंतर मे आणि जून 2025 मध्ये राज्याच्या वाट्याला आलेल्या एकूण व्यवहारांपैकी 13.19% मे मध्ये आणि 8.8% जूनमध्ये व्यवहार आपल्या महाराष्ट्रात झाले. यावरून स्पष्ट आहे की डिजिटल पेमेंटमधील वाढीने हे राज्य अग्रस्थानावर आहे. तर थोडक्यात आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर 2025 मध्ये UPI व्यवहारांच्या संख्येनुसार महाराष्ट्र या राज्याने देशामध्ये प्रथम स्थान मिळवलेले आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 12वा. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला राज्यसभेवर नामनिर्देशित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, उज्ज्वल निकम यांना. कोणाला? तर उज्ज्वल निकम यांना. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उज्ज्वल निकम आपल्या महाराष्ट्रातील जळगावचे निवंते समाजसेवक व सुप्रसिद्ध विशेष लोकशिक्षक, ज्यांना कायद्याच्या क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी अध्यादेशानुसार निवडले गेलेले आहे. तर या नियुक्तीने कायद्याच्या क्षेत्रातून राज्यसभेमध्ये माजी 26/11 परिसरातील प्रमुख लोकशिक्षकांचा प्रवेश झालेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न आहे 13वा. तर टेस्लाने आपल्या भारतामध्ये कोणता मॉडेल लॉन्च केलेला आहे आणि कोणत्या शहरात पहिली शोरूम उघडलेली आहे? तर याचे योग्य उत्तर option B, model Y Mumbai. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 15 जुलै 2025 रोजी टेस्लाने आपल्या भारतामध्ये आपला पहिला शोरूम मुंबईच्या BKC मध्ये सुरू केलेला आहे आणि त्यांनी भारतामध्ये मॉडेल Y SUV launch केलेला आहे आणि ही इलेक्ट्रिक कार आयात स्वरूपात विकली जाणार आहे आणि महाराष्ट्रातील हा पहिला शोरूम असून EV क्षेत्रामध्ये मोठं पाऊल देखील मानलं जाणार आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 14वा. तर गोवा राज्याच्या राज्यपालपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पशुपती राजू यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर पशुपती राजू यांची. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पश्चिमेताद्य शहर गोव्याच्या राज्यपालपदी पुसापती अशोक गजपती राजू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांची नियुक्ती 14 जुलै 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केली आणि ते TDPचे ज्येष्ठ नेते असून माजी केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री म्हणून काम करत आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 15वा. तर गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक नुकतेच कोणी लिहिले आहे? तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न ठरू शकतो हा तुमच्यासाठी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विद्याधर अनास्कर यांनी लिहिले आहे. कोणी? तर विद्याधर अनास्कर यांनी. तर यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक विद्याधर अनास्कर यांनी नुकतेच लिहिले आहे. तर हे मराठी पुस्तक आपल्या भारताच्या मध्यवर्ती बँकेचा म्हणजेच RBIचा रोचक आणि सखोल इतिहास स्थानिक भाषेमध्ये मांडतो आणि 1773 पासून ते आधुनिक काळातील डिजिटल बँकिंग पर्यंतचे प्रवास सविस्तरपणे वर्णन देखील करत असतो. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे म्हणजेच NMC चे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर अभिजित शेठ यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर डॉक्टर अभिजित शेठ यांची. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. लक्ष द्या सर्वांनी. तर केंद्र सरकारने डॉक्टर अभिजित शेठ यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे म्हणजेच NMC चे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे, जे नीट PG 2025 परीक्षेनंतर पदभार स्वीकारतील आणि ते सध्या NBEMS चे अध्यक्ष आहेत आणि जे नीट PG सारख्या प्रमुख परीक्षा घेतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 17वा. तर जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणत्या देशाने नुकतेच सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या भारत देशाने सुरू केले आहे. कोणत्या देशाने? तर आपल्या भारत या देशाने. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय सुरू करणारा भारत जगातील पहिला देश बनला आहे. तर या महत्त्वपूर्ण हालचालींचा उद्देश आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI सारख्या आधुनिक डिजिटल साधनांचा वापर करून आपल्या भारताच्या समृद्ध पारंपरिक औषध प्रणालींचे जतन आणि प्रचार करणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 18वा. तर कोणत्या राज्यामध्ये कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 19वा.
तर जगातील सर्वोत्तम विमान कंपनी 2025चा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कतार एअरवेजला. कोणाला? तर कतार एअरवेज यांना मिळाला आहे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कतार एअरवेज या कंपनीला 2025 मध्ये जगातील सर्वोत्तम विमान कंपनी म्हणून निवडण्यात आलेली आहे. तर हा पुरस्कार स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरलाइन अवॉर्ड संस्थेने नुकताच दिलेला आहे. तर कतार एअरवेजने उत्कृष्ट सेवा, वेळेचे काटेकोर पालन आणि प्रवाशांच्या समाधानामुळे हे मानांकन मिळवलेले आहे आणि ही त्यांची 9वी वेळ देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 20वा. तर कोणत्या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2028 या. कोणत्या? तर 2028 या. ठीक आहे, लक्षात ठेवा, ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर क्रिकेट पुन्हा ऑलिम्पिकमध्ये 2028 मध्ये लॉस एंजलिस समर ऑलिम्पिक्समध्ये पुनरागमन करणार आहे. तर क्रिकेटची अखेरची सहभागिता 1900च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये झाली होती आणि 128 वर्षानंतर आता पुरुष आणि महिला दोन्ही T20 स्पर्धा 12 जुलै ते 29 जुलै 2028 या कालावधीमध्ये आयोजित होणार आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे 21वा. तर आपल्या भारतातील पहिले एक्वाटेक पार्क कोणत्या राज्याने नुकतेच सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आसाम या राज्याने सुरू केले आहे. कोणत्या राज्याने? तर आसाम या राज्याने सुरू केले आहे. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी गुवाहाटी जवळील सोनापूर येथे आपल्या भारतातील पहिल्या एक्वाटेक पार्कचे नुकतेच उद्घाटन केलेले आहे. तर या उद्यानामुळे मत्स्यपालकांना एक्वापोनिक्स, बायोफ्लॉक आणि शोभिवंत मत्स्यपालनासारख्या आधुनिक तंत्रांचे ज्ञान देखील मिळणार आहे. यानंतर या उपक्रमांचे मुख्य उद्दिष्ट राज्यामध्ये मत्स्य उत्पादन वाढवणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्न, गिफ्ट सिटीचे नवे CEO कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संजय कौल बनले आहेत. कोण? तर संजय कौल. यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर आपण गिफ्ट सिटीचा लॉंग फॉर्म पाहूयात. तर Gujarat international finance tech city म्हणजेच गिफ्ट सिटी. तर 2001च्या बॅचचे केरळ कॅडरचे IAS अधिकारी संजय कौल यांची गुजरातमधील गांधीनगर येथील गिफ्ट सिटी कंपनी लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच MD आणि CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्न असणार आहे 23वा. तर Energy and Clean Air Research सेंटरने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार आपल्या भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बर्निहाट हे शहर. कोणते? तर बर्निहाट हे शहर. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर Energy and Clean Air Research सेंटरने जुलै 2025 मध्ये प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून बर्निहाट हे पहिले स्थानावर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 24वा. तर कर्नाटक उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी न्यायमूर्ती विभू भाकरू यांची नियुक्ती झाली आहे. कोणाची? तर न्यायमूर्ती विभू भाकरू यांची. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 14 जुलै 2025 रोजी न्यायमूर्ती विभू भाकरू यांची कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आहे. तर यापूर्वी ते दिल्ली उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होते. यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने त्यांच्या नावाची शिफारस देखील केलेली आहे आणि त्यांनी न्यायिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देखील दिलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे आपला 25वा. तर गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी न्यायमूर्ती आशुतोष कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर नवीन नियुक्तीप्रमाणे न्यायमूर्ती आशुतोष कुमार यांना गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. तर यांची नियुक्ती 14 जुलै 2025 रोजी केंद्र शासनाच्या अधिकृत अधिसूचनेतून जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्यांचा शपथविधी 21 जुलै 2025 रोजी होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 26वा. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाला कलिंगा रत्न पुरस्कार 2025 प्रदान केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी धर्मेंद्र प्रधान यांना. कोणाला? तर धर्मेंद्र प्रधान यांना. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कलिंगा रत्न पुरस्कार 2024 केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना 15 जुलै 2025 रोजी कटक ओडिशा येथे आयोजित आदिकवी सरला दास यांच्या 600व्या जयंती समारोहामध्ये प्रदान केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने एकूण किती वर्षांसाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस मंजुरी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकूण 6. किती? तर 6 वर्षांसाठी. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर केंद्रीय मंत्रिमंडळाने पंतप्रधान धनधान्य कृषी योजना म्हणजेच PM धनधान्य कृषी योजना ही 6 वर्षांसाठी मंजूर केली आहे. तर ही योजना 2025-26 पासून कार्यान्वित होणार असून देशातील 100 निवडक जिल्ह्यांमध्ये देखील राबवली जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 28वा. तर आपल्या भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये हायड्रोकार्बन सापडले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आसाम या राज्यामध्ये. कोणत्या? तर आसाम या राज्यामध्ये हायड्रोकार्बन सापडले आहे. तर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 2025 मध्ये आसाम राज्यातील दिब्रुगड जिल्ह्यामध्ये हायड्रोकार्बनचे मोठे साठे सापडलेले आहेत. तर या शोधामुळे आसाम हे आपल्या भारतातील पहिले कच्चे तेल उत्पादक राज्य सरकार ठरणार आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ब्रह्मपुत्रा नदीच्या उत्तर किनाऱ्यावर हे साठे आढळल्याचे ऑइल इंडिया लिमिटेडने जाहीर केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 29वा. तर राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिवपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रशांत कुमार सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर प्रशांत कुमार सिंग यांची. लक्षात ठेवा सर्वांनी. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 15 जुलै 2025 रोजी प्रशांत कुमार सिंग हे IAS अधिकारी 1993 बॅचचे मणिपूर कॅडरचे, तर यांची राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाच्या सचिव पदावर नियुक्ती झालेली आहे. तर त्यांनी पुनीत गोयल यांची जागा घेतली आणि यापूर्वी ते मणिपूरचे मुख्य सचिव व नवीकरणीय ऊर्जा विभागामध्ये सचिव होते. यानंतर पुढील प्रश्न आहे 30वा. तर केंद्राच्या स्वच्छ सर्वे 2024-25 मध्ये आपल्या महाराष्ट्राने एकूण किती पुरस्कार जिंकलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए आपल्या महाराष्ट्राने एकूण 10 पुरस्कार जिंकले आहेत. किती? तर एकूण 10. सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर स्वच्छ सर्वेक्षण 2024-25 मध्ये आपल्या महाराष्ट्राने एकूण 10 राष्ट्रीय पुरस्कार जिंकले आहेत. तर पाहून घेऊयात आपण. तर पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, मीरा भायंदर, सासवड, विटा यांसारख्या शहरांनी विविध श्रेणींमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 2 प्रश्न आपण यामध्ये एक्स्ट्रा घेतलेले आहेत कारण महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच LIC चे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आर दोराई स्वामी यांची. कोणाची? तर आर दोराई स्वामी यांची. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर आर दोराईस्वामी यांची भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच LIC चे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे आणि ही नियुक्ती 15 जुलै 2025 पासून लागू होईल आणि 28 ऑगस्ट 2028 पर्यंत ते कार्यरत राहणार आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या सर्वांनी. तर भारत सरकारची पहिली इलेक्ट्रिक ट्रक प्रोत्साहन योजना कोणत्या उपक्रमाअंतर्गत सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी PME drive. या कोणत्या उपक्रमाअंतर्गत? तर PME drive या उपक्रमाअंतर्गत. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केंद्रीय अवजड उद्योग मंत्री HD Kumaraswamy यांनी जाहीर केलेल्या PME drive उपक्रमाअंतर्गत भारत सरकारने देशातील पहिली इलेक्ट्रिक ट्रक प्रोत्साहन योजना सुरू केलेली आहे. तर 2070 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जनाचे लक्ष्य साध्य करण्यासाठी डिझेल ट्रक ऐवजी इलेक्ट्रिक ट्रक वापरण्यास प्रोत्साहन देणे हा या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली 2 तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, कोणत्या राज्यामध्ये कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि पुढील प्रश्न, तर छत्रपती शिवाजी महाराजांची एकूण किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेली आहे? तर याचे देखील योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.